केले आता. मम्मी फोला लागली काय डुगुल? काय मम्मी मागणं ठोकी याला. हा कोंबल्याच्या थू.
4ला समर्थला घेऊन आले. आता वाजलेत 4:30. बसलो पायरीवर. घरी कोण नाही म्हणून कुलप लावून गेलती. हे बघा, किचनचं कुलूप निघाले, इकडल्या रूमचं कुलूपच निघाला. नाना पण आले आणि मी दोघांना लय प्रयत्न केला पण कुलूप काही निघाला. समर्थाचे कपडे बदलायचेत. एवढं मोठं घर पायरीवर बसावं लागलं. किचन आहे उघडं, परत इकडले सामानाचे खुले आहे.
केले आता. मम्मी फोला लागली काय डुगुल?
ना ना.
काय मम्मी मागणं ठोकी याला. हा कोंबल्याच्या थू. डुगुल फुटायला लागलं.
शेवटी ठोकून ठोकून मी नानानं काढलं. आले घरात. आता लावते मोबाईलला चार्जिंग. 14%वर आले. दम लागला ठोकून ठोकून. बाळा, एक तास गेला आमचा ठोकाठोकीत.
तू काय करते?
बाळा, मी आपला बसवाना पूजा करायची आहे ना, तुला नैवेद्य करते कानवल्याचा. कानवल्याचा नैवेद्य करते. हे बघ अशी.
याच्यामध्ये काय घातले?
साखर.
मी साखरचं नाही खात म्हणले.
जे बाप्पाला साखरच असते बाळा, गोड असते.
आणि मला नाही साखर म्हणू, मला नाही साखरचं म्हणू. हं?
आपल्याला जय बाप्पा करायचं आहे.